खोपोली शहरात अल्पवयीन दुचाकी स्वारांमुळे नागरिकांमध्ये चिंतेचं वातावरण पसरलंय. या अल्पवयीन दुचाकी स्वारांनी खोपोली शहरात धुमाकूळ घातला आहे. तर वाहतुकीच्या नियमांची ऐशी तैशी करत ही अल्पवयीन मुलं दुचाकी चालवत असल्याने अनेक किरकोळ अपघात वाढत आहे. एकाच वाहनावर तीन जण बसून प्रवास करताना दिसून आले. तर दोनच दिवसांपूर्वी खोपोली शहरातील एका व्यक्तीला अल्पवयीन दुचाकी स्वाराने मागून जोरात ठोकर दिल्याने ती व्यक्ती रस्त्यावर पडली. हा सदरचा अपघात मुंबई पुणे महामार्गावरती झाला होता. सुदैवाने त्याच वेळेस कुठलंही वाहन हे रस्त्यावरती नव्हतं, अन्यथा मोठा अपघात झाला असता. आणि या अपघातानंतर सोशल मीडियावरती या अपघाताची चर्चा रंगली आहे आणि सर्व स्तरावरून अल्पवयीन मुलांना आवर घालण्याविषयी समाज माध्यमांवरती जोरदार चर्चा सुरू झाली आहे. अनेकांनी अशा अल्पवयीन मुलांना पालकांना शिक्षा झाली पाहिजे असं मत मांडलंय. तर अशा गोष्टींकडे पोलिसांचं दुर्लक्ष का असा सवाल देखील उपस्थित करण्यात आलाय. तर काहींनी शाळेंमध्ये जनजागृती करण्याची गरज असल्याचं प्रतिपादन देखील केलं आहे.